हसत गात शिकूया Marathi class five lesson number two शेपटीचा उपयोग. प्रसिद्ध शास्त्रज्ञ डार्विन सांगतो, सुरुवातीला माणसाला शेपूट होती. जेव्हा खूप काळात ती वापरली नाही गेली तशी ती नाहीशी होत गेली. आता माणसाला शेपूट नाही. त्यानुसार आपण असे सांगू शकतो की कोणत्याही गोष्टीचा उपयोग नाही केला तर ती नाहीशी होऊ शकते. एकदा प्राण्यांच्या सभेत शेपटीविषयी विचार केला गेला. प्राण्यांनी ठरवले की शेपटी काही कामाची नाही आणि पाठीमागे लटकत असते. बैल म्हणाला, होय, तिचा काहीतरी उपयोग असला पाहिजे. गाय म्हणाली, मी या शेपटीने माश्या उडवेन. घोडा म्हणाला, गायताई, तू खरंच बुद्धिमान आहेस. तू अगदी योग्य सांगितलेस. मी पण तेच करेन. कुत्रा म्हणाला, मी माझा आनंद आणि प्रेम दाखवण्यासाठी माझी शेपटी हलवेन. मांजराला कुत्र्याची गोष्ट आवडली नाही. ते म्हणाले, जेव्हा मी चिडेन तेव्हा शेपटी हलवेन. माकड म्हणाले, जेव्हा मी एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या मारेन तेव्हा मी याचा उपयोग करीन. ससा म्हणाला, मी धोका ओळखून तिला झेंड्यासारखी उभी करेन. कांगारू म्हणाला, मी माझ्या शेपटीकडून एका पायाचे काम करून घेईन. खार म्हणाली, मी माझ्या शेपटीने स्वतःला थंडीत गरम ठेवीन. प्रत्येकाच्या शेपटीचे उपयोग ऐकून सर्व प्राणी आनंदित झाले. देवाने दिलेल्या देणगीचा योग्य उपयोग करायचा असे ठरवून आपापल्या घरी निघून गेले. In order to know the benefit of their tails, the animals called a meeting, and everyone told how they could use their tail. The cow wanted to shoo the flies away. The dog wanted to show his love. The cat talked about showing anger. The monkey wanted to use it for balancing himself. Every animal is blessed with a tail. They decided to use it in well manner. नवीन शब्द शास्त्रज्ञ, बुद्धिमान, कांगारू, ससा, खार. शब्दार्थ सभा, एकत्र येणे, पाठीमागे, मागच्या बाजूने, झेंडा दर्शविणारी. प्रश्न उत्तर. पाठातील प्रसिद्ध शास्त्रज्ञाचे नाव काय? प्रसिद्ध शास्त्रज्ञाचे नाव डार्विन आहे. गायने शेपटीचा कोणता उपयोग सांगितला? गायने शेपटीचा माश्या उडवणे हा उपयोग सांगितला. कुत्र्याने शेपटीचे काय उपयोग सांगितला? आनंद आणि प्रेम दाखवण्यासाठी शेपटी हलवणे. कांगारूने काय उपयोग सांगितले? शेपटीपासून एका पायाचे काम करून घेईन असे कांगारूने सांगितले. शेवटी सर्व प्राण्यांनी काय ठरवले? देवाने दिलेल्या देणगीचा योग्य उपयोग कर करावा असे सर्व प्राण्यांनी ठरवले.